Swachh Bharat Mission अंतर्गत चांपा ग्रामपंचायतने एक अनोखा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमाचं नाव आहे प्लास्टिक डस्टबिन किंवा कचरा बँक. कचरा बँक म्हणजेच प्लास्टिकचा कचरा किंवा एकेरी यूज असलेला प्लास्टिकच्या पिशव्या, पॉलिथिन ह्या कचरा बँकेत जमा करायच्या आणि हा कचरा बँकेत जमा केल्यानंतर ग्रामपंचायतचे कर्मचारी येऊन ते प्लास्टिकचा कचरा घेऊन जातात. या पद्धतीची ही बँक तयार केली आहे. तर यावर अधिक माहिती जाणून घेऊया या गावाचे सरपंच सोनाली पवार यांच्याकडून.
उमरेड नागपूर महामार्गावरील चांपा ग्रामपंचायतमधील प्रमुख रस्ते आणि चौका चौकात प्लास्टिक बँक ठेवण्याची तयारी करण्यात आली असून त्यामध्ये ग्रामस्थ प्लॅस्टिकशी संबंधित वस्तू ठेवतील. प्लॅस्टिक कोणासाठीही धोकादायक ठरू नये यासाठी चांपा ग्रामपंचायतमध्ये प्लास्टिक बँक स्थापन करण्यात आल्या आहेत. यामध्ये ग्रामस्थ प्लॅस्टिकांचे वस्तू बँकमध्ये ठेवतील व तेथून प्लॅस्टिक गोळा करून त्याची योग्य ती ग्रामपंचायतकडून विल्हेवाट लावल्या जाईल.
आमचं गट ग्रामपंचायत चांपा. चांपा हे गाव नागपूर ते उमरेड महामार्गावर असल्यामुळे इथे अनेक दुकाने आहेत. सोबतच या दुकानामुळे होणारा जो प्लास्टिक कचरा आहे तो कचरा खरोखरच गावासाठी घातक आहे. यासाठी आम्ही विविध प्रकारचे उपक्रम राबवलेले आहेत. प्लास्टिक बंदीचे उपक्रम राबवलेले आहेत. प्लास्टिकाबद्दल आम्ही जनजागृती केलेली आहे. सादर या दुकानामुळे जो प्लास्टिक निर्माण होतो तो प्लास्टिक खूप मोठ्या प्रमाणावर हवेमुळे गावामध्ये पसरत असतो आणि त्यामुळे जागोजागी ते प्लास्टिक पडून असल्यामुळे गावामध्ये जे गावातील काही जे मुके जनावरे असतात ते जनावरे ते प्लास्टिक खातात, त्यामुळे ते जनावराचा मृत्यू होतो. सोबतच त्या प्लास्टिक जागोजागी पडून असल्यामुळे त्या प्लास्टिकामध्ये पावसाचं पाणी साचून राहतात. पावसाचं पाणी साचून राहिल्यामुळे डेंग्यू, मलेरियासारखे मच्छरं त्यात पैदास होतात. त्यामुळे गावामध्ये रोगराई खूप मोठ्या प्रमाणावर पसरत असते. या सगळ्यांचा आम्ही विचार केला असून गावामध्ये जे आजी सरपंच आहे आता सोनाली पवार यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व लोकांनी एक चांगल्या प्रकारचा विचार करून एक प्लास्टिक बँक म्हणून एक संकल्पना त्यांच्या नेतृत्वामध्ये राबवण्यात आली. गावामध्ये सार्वजनिक जे जागा आहेत त्या जागेवर जागोजागी प्लास्टिक बँक म्हणून ते गोळा करण्याच्या एक आम्ही छोटेखानी जे पिंजरे आहेत ते पिंजरे गावामध्ये लावले आणि त्या गावामध्ये आता गावातील नागरिक सोबतच जे रस्त्यावरून ये जा करणारे नागरिक आहेत त्या नागरिकांच्या माध्यमातून ते जे प्लास्टिक आहे ते प्लास्टिक त्या पिंजऱ्यामध्ये गोळा होतात आणि त्या गोळा होऊन तो प्लास्टिक जो ग्रामपंचायतीचा कर्मचारी आहे तो कर्मचारी रोज त्या प्लास्टिक पिंजऱ्याची साफसफाई करतो आणि हा प्लास्टिक कुठेतरी गावाच्या बाहेर एक शेडिकेशन शेड आहे त्या शेडिकेशन शेडच्या जवळपास त्याला जमा केल्या जाते. जमा करून तिथे त्या कचऱ्याचे विलगीकरण केल्या जातात. सोबतच गावामध्ये वला कचरा आणि सुका कचऱ्यासाठी आम्ही गावामध्ये सिमेंटच्या कचरा पेट्यासुद्धा लावलेल्या आहेत, जेणेकरून गावामध्ये असणारे जे नागरिक आहेत त्या नागरिकांनी गावातील कचरा तिथे जमा करावा, जेणेकरून आपलं गाव स्वच्छ व सुंदर राहील.